ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भास्कर जाधव, मी काका म्हणून तुमच्या पाया पडायचो, पण निलेश राणे यांची भावनिक साथ, पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केल्यास कोकणातील आमदार भास्कर जाधव विरुद्ध राणे कुटुंब असा संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. यावेळी टीका करताना थेट आरपारची भाषा आणि थेट कोणतीही वक्तव्य या दोन्ही नेत्याकडून पाहिलेली आहेत. मात्र आता यात माजी खासदार निलेश राणे यांचा सूर बदललेला पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे त्यांनी जुन्या आठवणी जाग्या करत आमदार भास्कर जाधव यांना थेट भावनिक साथ घातलेली आहे. पहा नेमकं काय घडलंय, पहा काय म्हणाले निलेश राणे.
नमस्कार. आज चिपळूणमध्ये भास्कर जाधवांची सभा झाली. मी काय बघितली नाही, पण माझ्या काही सहकाऱ्यांचा फोन आला होता, त्यांनी माहिती दिली. मला या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे की भास्कर जाधव यांनी आजच्या सभेमध्ये शब्द जपून वापरले. मागच्या काही घटनांमुळे त्यांनी चांगलं काहीतरी त्याच्यातून ते शिकले, त्या गोष्टीचा आनंद आहे. आमची पण हीच अपेक्षा आहे की तुम्ही शब्द जपून वापरा. वाईट शब्द वापरायला आम्हालाही काय आवडत नाही, पण ठीक आहे, तरी तुम्ही टीका केली संस्कृती वगैरे. आता ज्याची ज्याची संस्कृती जशी तसं आम्ही समोरच्याला उत्तर देत असतो. तरी देखील तुम्ही आज लेवलमध्ये होतात, त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे. पण तुम्ही टीका पोलिसांवर केली, स्वतःच्या सहकाऱ्यांवर केली. आता पोलिसांवर टीका करायचं कारण काय? तुम्हाला काय जमायला पोलिसांनी सांगितलं होतं? आता जमल्यावर काही दगडी खाणार. आता तुम्ही जे केलं त्याच्यावरती रिॲक्शन येणार आणि म्हणून पोलिसांची त्याच्यामध्ये चूक नव्हती. तुम्हाला जर दगडी खायचीच नव्हती तर तिकडे यायलाच नको होतं आणि आलात तर त्याच्यामध्ये पोलिसांची काही चूक नाही. आणि जर तुम्हाला पोलिसांवर एवढा आक्षेप आहे तर तुमचं जे पोलीस प्रोटेक्शन मला आहे असं वाटतं ते देऊन टाका सरकारला परत. तुमचा विश्वास नाही ना पोलिसांवर, प्रोटेक्शन तरी कशाला ठेवता? प्रोटेक्शनही देऊन टाका, पण तेवढं धाडस तुम्ही करणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्याच सहकाऱ्यांवर आज काहीतरी टीका केली. हे तुमच्याबद्दलच का होतं आणि इतर नेत्यांबद्दल का होत नाही याचा कधीतरी विचार करा. निलेश राणे चिपळूणमध्ये राहत नाही, तरी चिपळूणचे सहकारी सावलीसारखे माझ्याबरोबर अनेक वर्षांपासून आहे. त्यांनी मला कधी सोडलं नाही. तुम्ही चिपळूणमध्ये राहता तरीही तुमचे सगळे सहकारी तुम्हाला सोडून गेले. तुमच्याबरोबर कोणी तुमची साथ द्यायला तयार नाही. हे का होतं याचा कधीतरी विचार करा. नुसतं दुसऱ्यांवर टीका करून तुम्ही बरोबर होत नाही.
की तुम्हीच चांगले आणि बाकी सगळे वाईट, असं होत नाही. याचा कधीतरी विचार करा. तुमच्या चुका काय? तुम्ही किती वेळा लोकांना वेठीस धरलं, तुम्ही किती वेळा सहकाऱ्यांची मदत केली, तुम्ही किती वेळा त्यांच्यासाठी उभे राहिलात आणि काय काय भाषा, काय काय तुम्ही शब्द वापरलेत त्या त्या लोकांसाठी, याचा कधीतरी विचार करा. आता तुम्ही 70च्या जवळ गेलेला आहात, आता नाही विचार करणार तर कधी करणार? अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही अजूनही विचार करा आणि इथून पुढे जसे जसे शब्द वापराल, जशी अशी सभा घ्याल, ते मी मागच्या गुहागरच्या सभेमध्येही बोललो होतो की जर काय वेडंवाकडं झालं तर त्याच ठिकाणी सभा मीही घेणार. पण तुम्हाला आज एवढ्यासाठीच सांगायला मी आलोय की आता तरी चिपळूणच्या लोकांना, रत्नागिरीच्या लोकांना खोटं बोलू नका. हे वय नाही तुमचं खोटं बोलायचं. आता हे नातवंडांना वगैरे खेळवायचं वय आणि नेहमी नेहमी तुमच्यासाठी कोणतरी धावत येणार सहकारी, तसं आता राजकारण राहिलेलं नाही. लोकांना आता खरं खोटं लक्षात येतं आणि ते खरं खोटं त्यांना लक्षात आलेलं आहे तुमच्याबद्दल. मला ह्या निमित्ताने एवढंच सांगायचं होतं की उद्धव ठाकरे तुम्हाला वापरून घेणार. ते कसे आहेत हे तुम्हाला आता साधारण त्याची कल्पना आलीच असेल मागच्या घटनेमुळे. आणि तुम्ही ज्यांच्यासाठी हे सगळं करताय, तुम्हाला वाटतंय की तुम्हाला फार मोठं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लोक हे करतील, डोक्यावर चढवतील, असं काही होणार नाही. असं झालं देखील नाही. तुम्ही तुमच्याच दुनियेत आहात. तुम्हाला तुमच्याच दुनियामध्ये तुम्हाला असं वाटतं तुम्ही फार मोठे आहात, बाहेर कोण किंमत देत नाही. म्हणून उद्धव ठाकरे काय आहेत हे तुम्हाला मागच्या घटनेमध्ये तुम्हाला कळलंच असेल. आता तरी तुमचे डोळे उघडतील अशी माझी अपेक्षा आहे. आता हे सगळं रडगाण्याचा कार्यक्रम कायमचा बंद करून टाका. लोक बघा स्वतःहून तुमच्याकडे येतील. मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका म्हणायचो. मीही ते दिवस विसरलेलो नाही. अनेक आठवणी आहेत, ते आम्ही कधी विसरलो नाही. पण तुम्ही जर असेच वागत राहिलात तर आमच्यासारखी जी तुमच्याकडे एका आदराने बघत होते, आमचे कोणतरी काका लागतात, आमच्या कुटुंबातले कोणतरी लागतात असे जे समजत होते ना, तीच लोक तुमच्यापासून लांब गेली. ही का गेली? सभा न घेता कुठेतरी डोंगरावर जाऊन बसा, तिथे काहीतरी बसून विचार करा एकटे, आणि मी कोणतरी आहे हे बाजूला ठेवा आणि मग विचार करा. बघा तुम्हाला नक्की उत्तर मिळेल. एवढंच सांगण्यासाठी आज मी आलो.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी एका कार्यक्रमात थेट बोलताना महाविकास आघाडी सरकार असताना आपणाला मंत्रिपद मिळायला हवं होतं, मात्र ते मिळालं नाही आणि त्यानंतर शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर देखील गटनेतेपद मिळायला हवं होतं पण मिळालं नाही असे म्हणत जाहीरपणे नाराजी व्यक्त करत आपल्या मनातील खंत बोलून दाखवलेली आहे. याच बोललेल्या वक्तव्याचा धागा पकडत माजी खासदार निलेश राणे यांनी भास्कर जाधव यांना आता भावनिक साथ घातलेली आहे. यानंतर आता भास्कर जाधव नेमकं काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.